कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये शुक्रवारी रात्री एका सराफा व्यापाऱ्यावरती मोठा दरोडा पडलेला आहे. करंजडे रेल्वे क्रॉसिंगजवळ बनावट पोलिसांच्या गणवेशातील दरोडेखोरांनी व्यापाऱ्याकडून लाखोंची रोकड आणि सोने लुटले आहे. आशापुरा गोल्ड बुलियनचे मालक आणि त्यांचे 3 सहकारी मुंबईच्या झवेरी बाजारातून सोने खरेदी करून ब्रेझा कारने पनवेलला परतत होते. त्यांच्याकडे 10 लाख रुपये रोख आणि सुमारे 23,40,000 रुपये किमतीची 200 ग्रॅम सोन्याची 2 बिस्किटे होती. करंजडे रेल्वे क्रॉसिंगजवळ एका चॉकलेटी रंगाच्या एर्टिगा कारने त्यांना अडवले. पोलिसांच्या गणवेशातील 3 ते 4 दरोडेखोरांनी व्यापाऱ्यांना गाडीतून बाहेर काढले, त्यांना मारहाण करून धमकी दिली आणि त्यांच्याकडील रोख रक्कम, सोने, मोबाईल फोनसह सर्व किमती वस्तू हिसकावून घेतल्या. या धक्कादायक घटनेनंतर दरोडेखोरांनी पीडितांना काही अंतरावर नेऊन रस्त्यात सोडून दिलं व पळ काढला. यामुळे पनवेल परिसरातील व्यापारी आणि नागरिकांमध्ये घबराट निर्माण झालेली आहे. पनवेल शहर पोलिसांनी दरोडा, अपहरण आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल केले असून या बनावट पोलिसांच्या टोळीचा कसून शोध सुरू आहे.